महाराष्ट्राचे आराध्य दैवत असणाऱ्या विठ्ठल रुक्मिणी मंदिराचे जतन आणि संवर्धनाचे काम अपूर्ण असलेले दिसून येत आहे. आपण बघितलं तर मंदिराचे जतन आणि संवर्धनाचे काम केवळ 40%च पूर्ण झाले असल्याची अधिकृत माहिती आता मंदिर समितीकडून पुढे आली आहे. त्यामुळे विठ्ठल मंदिराचे पुरातन रूप कधी पाहायला मिळणार असा प्रश्न भाविकांमधून विचारला जातोय. 73 कोटी रुपयांच्या मंदिराच्या जतन आणि संवर्धनाचा विकास आराखडा तयार करण्यात आला होता. यातूनच सध्या विठ्ठल आणि रुक्मिणी मातेच्या मंदिराच्या जतन आणि संवर्धनाचे काम सुरू आहे. हेच काम अतिशय संथ गतीने सुरू असल्याने वारकरी संप्रदायातून नाराजी व्यक्त होताना दिसत आहे. आपण बघितलं तर या ठिकाणी सर्व सामान आहे असे दिसत आहे. हजारो भाविक दररोज विठुरायाच्या दर्शनाला येत आहेत, मात्र मंदिराचे जतन आणि संवर्धनाचे काम अपूर्ण असल्याने आता नाराजी व्यक्त होताना दिसत आहे. दत्तात्रय देशमुख, Rajya Bulletin News, Pandharpur.
पाहिलं ते वरचं तर झालं, अजून एक 2 वर्ष काम चालू आहे.